नमस्कार, Dnyandeep Classes Ambad या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत पाचवी नवोदयचा अभ्यासक्रम आणि यामध्ये आज आपण सुरू करणार आहोत दुसरं प्रकरण, पूर्ण संख्यांवरील चार मूलभूत क्रिया. या संदर्भात आपण एक व्हिडिओ या अगोदर या प्रकरणाचा अपलोड केलेला आहे. जर आपण तो पाहिला नसेल तर अवश्य पहा, ज्यामध्ये आपण या प्रकरणाच्या बेसिक ज्या गोष्टी आहेत त्यावर आपण चर्चा केलेली आहे. आज आपल्याला सुरुवात करायची आहे विभाज्यतेच्या कसोट्या. यावर आपण चर्चा करणार आहोत. कसोट्या काय आहेत, कशाला म्हणायचं आहे, विभाज्यता म्हणजे काय हेही आपल्याला पाहायचं आहे. विभाज्य आणि विभाजक या दोन्हीतला फरक आपल्याला पाहायचा आहे. तर या ज्या म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना काय होतं की विभाज्य म्हणजे काय आणि विभाजक म्हणजे काय हेच कळत नाही. आणि मग विभाज्य आणि विभाजक, भाज्य आणि भाजक याच्यातला फरक जर नाही कळाला तर नुसतं घोकंपट्टी करून काही त्याचा उपयोग होणार आहे का नाही, तर तुम्हाला त्या पूर्ण संकल्पना समजल्या पाहिजे. यासाठी आपण इथं दोन उदाहरणं घेऊ. समजा आता 2ने तुम्हाला 31 या संख्येला भाग द्यायचा आहे आणि 2ने तुम्ही 31ला भाग देताना बे एक बे या ठिकाणी पहा 3 मधून 2 गेला, 1 उरला, खाली 1 आला आणि बे पंच 10 या ठिकाणी बघा 11 मधून 10ला वजा केलं, इथं बाकी 1 उरलेला आहे. आता आपल्याला हे तर माहिती आहे, तुम्ही हे तर शिकलात चौथीमध्ये तिसरीमध्ये असताना, बऱ्याच विद्यार्थ्यांना पुढं गेल्यावर माहिती असतं की ज्या संख्येला भाग देतात त्याला आपण भाजक असं म्हणतो, भाज्य असं म्हणतो. ज्या संख्येला भाग दिला जातो त्या संख्येला आपण भाज्य म्हणतो. ज्या संख्येने भाग दिला त्याला आपण म्हणतो भाजक. ओके, भाजक. आणि आलेलं जे उत्तर आहे हे आहे भागाकार, भागाकार. आणि उरलेली असते ही बाकी, ही काय बाकी आहे. पण आता आपल्याला भाज्य आणि भाजक ह्या दोन गोष्टी तर समजल्या, पण आता आपण पुढे बघूया. हा, विभाज्य आणि विभाजक कशाला म्हणायचं तर 2ने आपण 30 या संख्येला भाग देऊया. 2ने 30 या संख्येला भाग देऊ तर बे एक बे, परत एकदा 2 न म्हणजे 1चा भाग जाईल, इथं 3 मधून 2 गेले, 1 उरला, 0 खाली आले, बे पंच 10, इथं 10 मधून 10 वजा केले 0, इथं बाकी काय आहे, बाकी इथं 0 आलेले आहे. मग आता विद्यार्थी मित्रांनो, ज्या संख्येला भाग दिला जातो त्याला आपण काय म्हटलंय, भाज्य म्हटलंय, आणि ज्याने भाग दिला त्याला काय म्हटलंय, भाजक म्हटलंय. ओके, पण इथं काय आहे की ज्या उदाहरणामध्ये बाकी 0 येणार नाही तिथं भाज्य आणि भाजक म्हणायचं आहे. तर ज्या भागाकाराच्या उदाहरणात बाकी 0 येते तर याला भाज्य न म्हणता 30ला इथं आपण विभाज्य असं म्हणणार आहे. काय म्हणणार आहे, 30ला आपण विभाज्य म्हणणार आहे आणि 2ला ज्या संख्येने भाग दिला त्याला आपण विभाजक म्हणणार आहे. तर आता या दोन गोष्टीतला फरक तुमच्या लक्षात आला असेल.
भाजक आणि विभाजक काय, तर एखाद्या संख्येनं दुसऱ्या संख्येला भाग दिल्यानंतर बाकी जर शून्य येत नसेल तर जिनं भाग दिला त्याला त्या संख्येला भाजक, ज्या संख्येला भाग दिला तिला भाज्य म्हणतात. ज्या संख्येनं भाग दिला त्याला भाजक म्हणायचं, जिला भाग दिला त्याला भाज्य म्हणायचं. पण भागाकाराच्या उदाहरणात बाकी जर शून्य उरत असेल तर ज्या संख्येने भाग दिला तिला विभाजक म्हणा आणि ज्या संख्येला भाग दिला तिला विभाज्य म्हणा. आता विभाज्यतेच्या कसोट्या याचा अर्थ काही संख्यांनी आपण घेतलेल्या संख्यांनी दुसऱ्या संख्यांना जर भाग जातो का नाही, म्हणजे निशेष भाग जातो का नाही, बाकी शून्य येते का नाही, हे भाग न देता ओळखण्यासाठी ह्या कसोट्या दिलेल्या आहेत. लक्षात घ्या, विभाज्यतेच्या कसोट्या का दिलेल्या आहेत, तर एखाद्या संख्येनं, आता समजा ही संख्या आहे, ही संख्या आहे, या संख्येला 2ने भाग जाईल का नाही, म्हणजे भाग दिल्यावर बाकी शून्य येईल का नाही, 3ने, 5ने, 7ने या संख्यांनी भाग दिल्यानंतर बाकी शून्य येईल का नाही, हे भाग न देता आपल्याला ठरवता आलं पाहिजे. त्यासाठीचे काही नियम आहेत, त्यांनाच आपण विभाज्यतेच्या कसोट्या म्हटलेलं आहे. तर आता आपण एक एक कसोटी जी आहे ती समजावून घेऊया. इथं आपल्याला 2ची कसोटी सुरुवातीला दिली आहे. 2ची कसोटी म्हणजे कोणतीही संख्या जर दिली तुम्हाला, कोणतीही संख्या दिली तर त्या संख्येला 2ने निशेष भाग जाईल का नाही, पूर्ण भाग जाईल का नाही, याचा अर्थ भाग दिल्यानंतर बाकी शून्य येईल का नाही हे तुम्हाला त्या ठिकाणी सांगता येणार आहे. मग त्यासाठीचा जो नियम आहे त्याला आपण 2ची कसोटी असे म्हणतो. कसोटी तुमच्या समोर स्क्रीनवर दिलेली आहे. सर्व समसंख्यांना 2ने निशेष भाग जातो. आता या ठिकाणी लक्षात घ्या, निशेष भाग जाणे किंवा पूर्ण भाग जाणे याचा अर्थ काय आहे, बाकी शून्य उरणे. निशेष भाग जाणे अथवा पूर्ण भाग जाणे याचा अर्थ बाकी शून्य उरणे. लक्षात घ्या, निशेष भाग जाणे किंवा पूर्ण भाग जाणे याचा अर्थ बाकी शून्य उरणे असा असतो. मग या ठिकाणी पहा, सर्व समसंख्यांना 2ने निशेष भाग जातो. मग आता समसंख्या म्हणजे काय हे आपल्याला या ठिकाणी समजावून घेणं गरजेचं आहे, तरच आपल्याला कळेल की कोणत्या समसंख्या आहेत आणि मग त्याला अशा कोणत्या संख्या आहेत की ज्या सम आहेत आणि त्यांना 2ने भाग दिल्यावर बाकी शून्य उरेल. तर याच्या संदर्भात आपण पहिल्या प्रकरणात शिकलो की ज्या संख्यांच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 किंवा 8 यापैकी एखादा अंक येतो त्या सर्व संख्यांना समसंख्या असे म्हणतो आपण. ज्या संख्यांच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 किंवा 8 या गटापैकी कोणताही एक अंक येतो त्या सर्व संख्यांना समसंख्या असे म्हणतात, हे आपण या आधी शिकलो आहोत. मग सर्व समसंख्यांना 2ने निशेष भाग जातो सांगितलं, 2ने निशेष भाग जातो म्हणजे समसंख्या जर असेल तर 2ने त्या संख्येला भाग दिल्यावर बाकी 0 उरणार आहे असा त्याचा अर्थ झाला. मग आता त्यासाठी उदाहरण म्हणून काही संख्या आपण या ठिकाणी स्क्रीनवर घेतलेल्या आहेत. तर ही जी पहिली संख्या आहे 3456, या संख्येमध्ये एकक स्थानी काय आलं आहे, एकक स्थानी 6 आहे. या गटातली संख्या आली म्हणजे ही समसंख्या आहे. मग या पूर्ण संख्येला 3456ला जर आपण 2ने भाग दिला तर बाकी काय येणार आहे, 0 येणार आहे. म्हणजे याचा अर्थ या संख्येला 2ने निशेष भाग जाईल अथवा पूर्ण भाग जाणार आहे. त्यानंतर पुढे जी संख्या आपण घेतली या संख्येच्या एकक स्थानी सुद्धा 8 हा अंक आलेला आहे. 8 या गटातला अंक आहे म्हणजे ही समसंख्या आहे आणि म्हणून या संख्येला देखील 2ने भाग जाणार आहे. इथं एकक स्थानी 2 आहे, इथं एकक स्थानी 6 आहे. मग या गटातून एकक स्थानावर जर दिलेल्या कोणत्याही संख्येच्या एकक स्थानावर या गटातून एखादा अंक आला तर त्या संख्येला आपण समसंख्या म्हणणार आहे आणि ती समसंख्या असेल तर त्याला 2ने निशेष भाग जाणार आहे, पूर्ण भाग जाणार आहे. ही 2ची कसोटी आहे. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, सर्व समसंख्यांना 2ने निशेष भाग जातो, ही 2ची कसोटी आहे. ठीक आहे, पुढे चालूया. आता 3ची जी कसोटी आहे, 3ची कसोटी बघा. दिलेल्या संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला जर 3ने निशेष भाग जात असेल, काय दिलेल्या संख्येतील सर्व अंकाच्या बेरजेला जर 3ने निशेष भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 3ने निशेष भाग जातो. आता या ठिकाणी पहा, दिलेल्या संख्येतील सर्व अंकाच्या बेरजेला दिलेली जी संख्या असेल कोणतीही, इथं आपण उदाहरणं काही घेतले त्यांना आपण समजावून घेणार आहोत. दिलेल्या संख्येतील सर्व अंकाची बेरीज, सर्व अंकाची बेरीज हे महत्त्वाचं आहे. सर्व अंकाची बेरीज करायची आणि त्या बेरजेला जर 3ने निशेष भाग गेला म्हणजे 3ने पूर्ण भाग गेला म्हणजे 3ने भाग गेल्यानंतर बाकी 0 उरलं तर त्या पूर्ण संख्येला किंवा त्या मूळ संख्येला 3ने निशेष भाग जातो. ही 3ची कसोटी आहे. किंवा याला थोडक्यात जर म्हणायचं तर असं म्हणता येईल, दिलेल्या संख्येतील सर्व अंकाची बेरीज ही जर 3च्या पटीत किंवा 3च्या पाढ्यात असेल तर त्या संख्येला 3ने निशेष भाग जातो. आपण घेतलेलं जी संख्या आहे या ठिकाणी पाहूया. आता ह्या कसोटीमध्ये सांगितलं की ही जी संख्या आहे यामध्ये जे अंक आले, कोणकोणते अंक आले, 4, 5, 7, 2, 1, 8 हे अंक आहेत. मग या सर्व अंकाची बेरीज करायची आपल्याला. तर एक एक अंक घेऊन आपण बेरीज करायला सुरुवात करूया. 4 अधिक 5 अधिक 7 अधिक 2 अधिक 1 अधिक 8. आता पहा हे सर्व अंक दिलेत, मग 4 अधिक 5 म्हणजे 9, 9 अधिक 7, 9 7 16 अधिक 2 18 आणि 1 19, 19 अधिक 8 म्हणजे 27. आता बघा सर्व अंकांची बेरीज 27 आहे, 27ला 3ने निशेष भाग जातो. या ठिकाणी उत्तर काय येणार आहे? 9 येणार आहे, भागाकार 9 येणार आहे, बाकी 0 उरेल. 27ला 3ने भाग जातो म्हणून या पूर्ण संख्येला किंवा या सर्व म्हणजे या दिलेल्या संख्येला 3ने भाग जातो. या ठिकाणी लक्षात घ्या. आता बाकी ज्या संख्या आल्या आपण उदाहरणात घेतलेल्या आहेत त्यांना सुद्धा आपण या ठिकाणी पडताळा घेऊया. सर्व अंकाची बेरीज या ठिकाणी 3च्या पटीत येते का? तर दुसरी जी संख्या आपली त्यामध्ये 9 आहे अधिक 0, पुढचा जो अंक आहे अधिक 3 अधिक 6, 3 अधिक 6, बरं पुढे अधिक 2 अधिक 7 अधिक 2 अधिक 7. मग काय होणार आहे? तर 9 अधिक 3, 9 3 12, 12 आणि 6 किती झाले? 12 आणि 6 18 2 20 आणि 7 27. परत एकदा बेरीज काय आली? 27 आली. 27ला 3ने भाग जातो म्हणजे या संख्येला सुद्धा 3ने भाग जातो. आपल्याला भाग देऊन बघायची आवश्यकता नाही. पुढची जी संख्या आहे त्यात दिलेले अंक जे आहेत 7 अधिक 7, अंक घेऊ, त्यांची बेरीज करायची आपल्याला. 7 अधिक 7 अधिक 3 अधिक 4, 7 आणि 7 14, 14 आणि 3 17 आणि 4, बेरीज आली 21. 21ला 3ने भाग जातो म्हणजे या पूर्ण संख्येला 3ने भाग जाईल. इथं बघा, इथं सर्व अंकाची बेरीज जर केली तर 9 मधला 1 इथं टाका, 8 त्रिक 24, बेरीज आली सर्व अंकाची बेरीज 24, 24ला 3ने भाग जातो म्हणजे या संख्येला सुद्धा 3ने निशेष भाग जातो. तर 3ची कसोटी एकदा परत लक्षात घ्या, समजून घ्या. काय दिलेली कसोटी? जर दिलेल्या संख्येतील सर्व अंकाच्या बेरजेला 3ने निशेष भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला अथवा त्या मूळ संख्येला 3ने भाग जातो. ही 3ची कसोटी आहे. 2ची कसोटी काय आहे? तर सर्व समसंख्यांना 2ने निशेष भाग जातो. चला पुढची जी कसोटी आहे 4ची कसोटी आपण या ठिकाणी बघूया. आता 4ची कसोटी थोडी प्रत्येक ज्या संख्या आहेत आपण कोणकोणत्या संख्यांच्या कसोट्या पाहणार आहे, तर 2ची कसोटी शिकणार आहोत, 3ची शिकणार आहोत, 4ची, 5 6 7 8 9 10 11 12 13 अशा म्हणजे जवळपास साधारणतः आपल्याला 5वीपर्यंत 12पर्यंतच्या कसोट्या आपण करूया. पुढच्याही करता येतात आपल्याला, 14ची कसोटी करता येईल, 15ची करता येईल, 18ची करता येईल, 36ची करता येईल, 72ची करता येईल, पण आपल्याला आवश्यक जे आहेत ते 12पर्यंत आहेत. मग आपण 4ची जी कसोटी आहे ती या ठिकाणी बघा.
प्रत्येक कसोटी ही भिन्न आहे, प्रत्येक संख्येनं भाग जातो का नाही हे ओळखण्याचा नियम वेगळा आहे, म्हणून कसोटीमध्ये थोडासा फरक आहे. हा फरक तुम्हाला चांगला कळाला पाहिजे. आता 4ची जी कसोटी आहे, 4ची कसोटी शेवटच्या 2 अंकी दिलेल्या संख्येतील शेवटच्या 2 अंकांवर अवलंबून आहे. पहा, दिलेल्या संख्येतील शेवटच्या 2 अंकांनी बनलेल्या संख्येला जर 4ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 4ने निशेष भाग जातो. आता एक एक अक्षर समजून घ्या म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. दिलेल्या संख्येतील, आता दिलेली संख्या ही आहे, दिलेल्या संख्येतील शेवटच्या 2 अंकांनी बनलेल्या, आता ही संख्या किती अंकी आहे, 1 2 3 4 5, 5 अंकी संख्या आहे. तर 5 अंकीमधले किती, शेवटचे 2 अंक सांगितले. शेवटचे 2 अंक कोणते, 48 आहे, 48. तर शेवटच्या 2 अंकांनी बनलेल्या संख्येला जर 4ने भाग गेला तर 48ला 4ने भाग जातो का? या ठिकाणी बघा, 48ला 4ने भाग जातो का, तर 4 1 4 होय ना, 4 1 4, इथे येईल 0, खाली 8 आले, 4 2 8. तर या ठिकाणी बघा 48ला 4ने निशेष भाग गेला, पूर्ण भाग गेला, बाकी 0 आलेलं आहे. मग शेवटच्या 2 अंकांनी तयार झालेल्या संख्येला जर 4ने पूर्ण भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला 4ने निशेष भाग जातो. बघा या ठिकाणी 48ला 4ने भाग गेला म्हणून या पूर्ण संख्येला 4ने निशेष भाग जाणार आहे. आता शेवटचे 2 अंक सोडून डावीकडे किती अंक असले तरी आपल्याला त्यांना पाहायची आवश्यकता नाही. संख्या किती लहान अथवा मोठी असली तरी सुद्धा तुम्हाला शेवटचे 2 अंकच पाहायचे, त्यांचाच विचार करायचा. या ठिकाणी बघा ही सुद्धा 5 अंकी संख्या दिली, मग या संख्येला 4ने भाग जातो का नाही, तर तुम्हाला पाहायचं शेवटच्या 2 अंकाला 4ने भाग जातो का, तर 92ला 4ने भाग जातो का. बघा 92ला 4ने भाग जातो का, तर 4 2 8, ओके, 9 मधून 8 वजा केले 1 उरला, खाली 2 आले, 4 त्रिक 12, 12 मधून 12 वजा केले उत्तर 0, म्हणजे बाकी 0 आलेलं आहे. मग 92ला 4ने भाग गेला म्हणजे पूर्ण ही जी दिलेली संख्या आहे 57,692 या संख्येला सुद्धा 4ने निशेष भाग जातो. त्यानंतर शेवटचे 2 अंक इथं बघा, शेवटचे 2 अंक 96 आहे. 96ला 4ने भाग जातो का, तर 96ला देखील 4ने भाग जातो, म्हणून या पूर्ण संख्येला 4ने निशेष भाग जातो. याचा अर्थ बाकी 4ने भाग दिल्यावर बाकी 0 येणार आहे, याचा अर्थ निशेष भाग जातो, पूर्ण भाग जातो. तर 4ची कसोटी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी समजून घेतली की दिलेल्या संख्येतील शेवटच्या 2 अंकांनी बनलेल्या संख्येला जर 4ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 4ने निशेष भाग जातो, लक्षात ठेवायचंय. आणि टप्प्याटप्प्यानं तुम्ही याला म्हणायचं म्हणजे तुम्हाला हे लक्षात बसेल. पहा, दिलेल्या संख्येतील शेवटच्या 2 अंकांनी बनलेल्या, पहा दिलेल्या संख्येतील शेवटच्या 2 अंकांनी बनलेल्या संख्येला, आता एवढा एक टप्पा करा, दिलेल्या संख्येतील शेवटच्या 2 अंकांनी बनलेल्या संख्येला जर 4ने भाग जात असेल, हा दुसरा टप्पा करा, तर त्या पूर्ण संख्येला 4ने निशेष भाग जातो. अशा पद्धतीनं मोठ्या वाक्याला 2 किंवा 3 टप्प्यामध्ये जर तुम्ही वाचलं तर ही वाक्य, कसोट्या, नियम तुम्हाला सहजरित्या पाठ करता येणार आहेत. तर या ठिकाणी लक्षात घ्या, 4ची कसोटी तुम्हाला अर्थातच या ठिकाणी समजली असेल. संख्या लहान असो, मोठी असो, किती असो. आता या ठिकाणी पहा, समजा उदाहरण घेऊ आपण, 7 3 2 4 9 है ना, 0 5 8 7 4 आणि इथं 2 आहे किंवा 8 आहे समजा, तर ही एवढी मोठी संख्या आहे. मग या संख्येला 4ने भाग जाईल का नाही, म्हणजे भाग दिल्यावर बाकी 0 उरणार आहे का नाही, तर यासाठी आपल्याला भाग देत बसायचं नाही आहे. तर शेवटचे 2 अंक बघायचे, शेवटच्या 2 अंकाला 4ने भाग जातो, 48ला 4ने भाग जातो, भागाकार 12 येईल, बाकी 0 येईल, तर मग या पूर्ण संख्येला 4ने भाग जातो. ही 4ची कसोटी आहे. त्यानंतर आता 5ची जी कसोटी आहे, 5ची कसोटी याही पेक्षा सोपी आहे. आता बघा, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी जर 0 किंवा 5 यापैकी कोणताही एक अंक असेल, जर दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी सांगितले, पहा एक एक अक्षर वाचा, एक एक अक्षर वाचा, वाक्य समजून घ्या, लक्षात घ्या आणि मग हे चांगलं समजलं की याला लक्षात ठेवा, पुन्हा पुन्हा विचारल्यावर तुम्हाला सांगता आलं पाहिजे. पहा, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी दिलेली संख्या ही आहे, दिलेली संख्या ही आहे, ही आहे, ओके, खाली पण आपण संख्या घेतल्यात, तर ह्या सर्व दिलेल्या संख्या आहेत. मग दिलेल्या संख्येचं एकक स्थान इथं काय 8 आहे, इथं काय 2 आहे, इथं काय 6 आहे, ओके. बर, मग आपल्याला सांगितलं काय, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी जर 0 किंवा 5, आता 0 किंवा 5 हे लक्षात ठेवायचं आहे, 5च्या कसोटीसाठी तुम्हाला ध्यानात ठेवायचं आहे की जर दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 यापैकी कोणताही एक अंक असेल, 0 असेल अथवा 5 असेल. इथं बघा, या संख्येत एकक स्थानी 0 आलेला आहे, या संख्येत एकक स्थानी 5 आलेला आहे, या संख्येत एकक स्थानी 0 आलेला आहे. मग 0 किंवा 5 या दोघांपैकी कोणताही एक अंक असेल तर त्या पूर्ण संख्येला 5ने निशेष भाग जातो. म्हणजे याचा अर्थ या संख्येला, या तिन्ही संख्यांना 5ने भाग जाणार आहे. पण वरच्या तीन संख्यांमध्ये एकक स्थानी 0 अथवा 5 आलेला नाही, म्हणजे या तीन संख्यांना 5ने भाग जाणार नाही, या संख्यांना 4ने भाग जातो. आता कोणकोणत्या संख्येने भाग जातो हे कसं पटकन लक्षात घ्यायचंय बघा. आतापर्यंत आपण किती 2, 3, 4 आणि 5च्या कसोट्या शिकलो, 4 कसोट्या आपण पाहिल्यात.
तर ही जी संख्या आहे या संख्येला 2ने निशेष भाग जाईल का? तर कसोटी काय सांगते, सर्व समसंख्यांना 2ने निशेष भाग जातो. मग ही संख्या एकक स्थानी 8 आलाय म्हणजे ही संख्या समसंख्या आहे, मग या संख्येला 2ने निशेष भाग जातो. 3ने भाग जाईल का नाही? तर 3ने भाग जाण्यासाठी आपल्याला शेवटचा एकक स्थानचा अंक पाहायचा नाही, सर्व अंकांची बेरीज करावं लागते. लक्षात ठेवा, 2 अधिक 3 सर्व अंकांची बेरीज करा, अधिक 7, 2 आणि 3 5 अधिक 7 12, 12 अधिक 4 16, 16 अधिक 8, हा 2 आणि 3 5 आणि 7 12, 12 आणि 4 16, 16 आणि 8 झाले 24. बेरीज 24 आलेली आहे, 24ला 3ने भाग जातो म्हणजे या संख्येला 3ने सुद्धा भाग जातो, 2ने भाग जातो, 3ने जातो, 4ने भाग जातो का? तर शेवटचे 2 अंक, 4चा नियम काय सांगतो, शेवटच्या 2 अंकाला जर 4ने भाग गेला, दिलेल्या संख्येतील शेवटच्या 2 अंकांनी बनलेल्या संख्येला जर 4ने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला 4ने भाग जातो, 4ने पण भाग जातो, 2ने जातो, 3ने जातो, 4ने जातो, पण या संख्येला 5ने भाग जात नाही, कारण एकक स्थानी आपल्याला 0 किंवा 5 यापैकी कोणताही एक अंक लागत असतो. या ठिकाणी तो दिलेला नाही, म्हणजे या संख्येला 5ने भाग जाणार नाही, 2 3 2 3 आणि 4ने भाग जातो. ओके, या संख्येला कितीने भाग जातो? 2ने भाग जातो, 4ने पण भाग जातो. आता 5ने भाग जातो का नाही, 3ने भाग जातो का नाही, तर आपल्याला बेरीज करावं लागेल अंकाची. इथे 4ने आणि 2ने तर जातो हे आपण पाहून सांगू शकलो, पण आता 3ने भाग जातो का नाही तर बेरीज करा. 5 अधिक 7 12, 12 आणि 6 18, 18 अधिक 9 27 अधिक 2 29. बेरीज 29 29ला 3ने भाग जात नाही, म्हणजे या संख्येला फक्त 2 आणि 4ने भाग जातो, 5ने भाग जात नाही आणि 3ने भाग जात नाही. ओके, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आता ज्या कसोट्या आहेत त्यामध्ये आपण आज 2, 3, 4 आणि 5 सोबत अजून एखादी कसोटी आपण बघू. याला दोन भागांमध्ये चांगलं समजावून घेऊ, जेणेकरून तुम्हाला या कसोट्या चांगल्या लक्षात आल्या पाहिजे. तर 6ची कसोटी लगेच आपण समजावून घेऊ आणि बाकी ज्या कसोट्या आहेत 7 पासूनच्या कसोट्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या भागामध्ये आपण कव्हर करूया. आता 6ची कसोटी जी आपल्याला या ठिकाणी सांगितलेली आहे, कोणत्याही समसंख्येला, आता लक्षात घ्या सुरुवातच काय केली, कोणत्याही समसंख्येला, म्हणजे याचा अर्थ कोणत्याच विषम संख्येला 6ने भाग जाणार नाही. सुरुवात काय झाली, कोणत्याही समसंख्येला, तर विषम संख्येला 6ने भाग जात नाही, हे ध्यानात ठेवा. कोणत्याही समसंख्येला जर 3ने भाग जात असेल, कितीने भाग जात असेल, 3ने भाग जात असेल, तर त्या पूर्ण संख्येला 6ने निशेष भाग जातो. म्हणजे कसोटी काय सांगते, एखाद्या संख्येला जर 6ने भाग जायचा असेल, 6ने निशेष भाग जायचा असेल, पूर्ण भाग जायचा असेल, तर त्यासाठी ती समसंख्या असावी लागते.
ती समसंख्या असावी लागते. समसंख्या असावी लागते म्हणजे एकक स्थानावर 0, 2, 4, 6 किंवा 8 यापैकी एक अंक असावा लागतो. मग जर समसंख्या असेल आणि त्या समसंख्येला जर 3 पण भाग जात असेल, नुसतं समसंख्या असून चालणार नाही, तर त्या समसंख्येला 3 सुद्धा भाग जात असेल तरच त्या दिलेल्या संख्येला 6ने निशेष भाग जाईल, अन्यथा जाणार नाही. या ठिकाणी बघा, उदाहरणात आपण जी संख्या घेतली 3516, एकक स्थानावर 6 आलेला आहे, म्हणजे ही समसंख्या आहे आणि या समसंख्येला 3ने भाग जातो का? अंकाची बेरीज करून पाहूया. 3 अधिक 5 8 अधिक 1 9 अधिक 6 9 6 15, 15ला 3ने भाग जातो. म्हणून आता पहा, ही समसंख्या आहे आणि या समसंख्येला 3ने निशेष भाग जातो, कारण अंकाची बेरीज 15 आहे आणि 15ला 3ने भाग जातो, म्हणून या पूर्ण संख्येला, या पूर्ण समसंख्येला 3ने भाग जातो, म्हणून या संख्येला 6ने सुद्धा भाग जातो, 6ने सुद्धा भाग जातो. दुसरं जे उदाहरण घेतलं आपण, इथे एकक स्थानावर अंकाला 8 म्हणजे ही समसंख्या आहे आणि या समसंख्येतील अंकाची बेरीज करूया. इथं अशी जरी बेरीज केली तरी चालते, 9 6 15, ओके, 15 अधिक 6, 9 6 किती झाले 15, 15 6 21, 21 आणि 7 28, 28 आणि 8, 28 अधिक 8 झाले 36, 36ला 3ने भाग जातो, 36ला 3ने भाग जातो, म्हणून या पूर्ण संख्येला सुद्धा 3ने भाग जातो. मग या संख्येला 2ने पण भाग जातो कारण ही समसंख्या आहे आणि 3ने भाग जातो, म्हणून या संख्येला 6ने भाग जातो. लक्षात घ्या. आता पुढची जी संख्या आहे, इथं एकक स्थानी अंक 6 आहे, समसंख्या आहे, 2ने भाग जातो, पण 3ने जातो का? तर 6 आणि 3 9 1 10, 10 आणि 6 16, 16 आणि 5 21, अंकाची बेरीज काय आली 21 आली, म्हणजे 3ने पण भाग जातो. मग 2ने भाग जातो, 3ने भाग जातो, म्हणून 6ने भाग जाणार आहे. तर लक्षात घ्या, कोणत्याही समसंख्येला जर 3ने निशेष भाग जात असेल, पूर्ण भाग जात असेल, तर त्या पूर्ण संख्येला किंवा त्या मूळ संख्येला 6ने निशेष भाग जातो. ही 6ची कसोटी आहे. आलं लक्षात? आता याला आपण थोडं वेगळ्या पद्धतीनं जरी म्हटलं तुम्ही तरी चालेल, की जर दिलेल्या संख्येला 2ने आणि 3ने भाग जात असेल, 2 आणि 3 या दोन्ही संख्येने भाग जात असेल तरच त्या संख्येला 6ने निशेष भाग जातो. ही 6ची कसोटी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे महत्त्वाचा भाग आहे आणि म्हणजे व्हिडिओ जर मोठा झाला तर तुम्हाला तो लक्षात ठेवायला थोडंसं जड जाईल, म्हणून आपण याला दोन भागांमध्ये पूर्ण करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2ची कसोटी पाहिली, 3ची पाहिली, 4ची, 5ची आणि 6ची कसोटी. तर या सर्व कसोट्या तुम्ही लिहून घ्यायच्यात वहीमध्ये आणि पुन्हा त्यांना वाचायचे, पाठ करायचे, लक्षात ठेवायचे. ओके, तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करायला विसरत जाऊ नका. कमेंट करत चला, कारण तुम्ही जर चांगल्या पद्धतीनं कमेंट करत आहात तर मला लक्षात येईल तुम्ही व्हिडिओ पाहताय, तुम्हाला हा भाग समजतोय आणि मला या प्रकारचे अजून व्हिडिओ करण्याची प्रेरणा मिळत राहणार आहे. त्यामुळं कमेंट करा. हे आपलं यूट्यूब चॅनल आहे, या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला त्याचा मॅसेज तुम्हाला त्या ठिकाणी मिळत जाईल. आणि प्ले स्टोअरवर हे आपलं ॲप पण आहे माय कोर्स नावाचं, ज्यावर तुम्हाला हे व्हिडिओज आणि स्टडी मटेरियल बाकीचं तुम्हाला मिळणार आहे. आणि जर तुम्ही समजा नवीन असाल, आतापर्यंत तुम्ही पाहिलंच नाही, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहताय, तर हा नंबर आहे, या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही त्या ठिकाणी जॉईन करा आणि यावरून तुम्हाला आपल्या क्लासच्या व्हिडिओच्या लिंक आणि ॲपची लिंक त्या ठिकाणी मिळणार आहे. आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबवूया.